मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या एका इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला माहिती देणार आहे एका नवीन NFO म्हणजे न्यू फंड ऑफरबद्दल. सो आपण जे आहे ते तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो एंजल वनच्या निफ्टी टोटल मार्केट इंडेक्सच्या नवीन NFOबद्दल. सो ह्या सर्व गोष्टीबद्दल टेक्निकली जाणून घेण्याआधी सगळ्यात पहिलं म्हणजे हा इंडेक्स काय आहे, कशा प्रकारे परफॉर्म करतो, ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी येतात, ह्याचा रेकॉर्ड काय, ह्या गोष्टी आपण पहिलं म्हणजे शिकून घेऊया. सो ह्या इंडेक्सचं नाव आहे Nifty total market index. So Nifty total market index म्हणजे ह्या कंप्लीट इंडेक्समध्ये टोटल 750 कंपन्या आहेत. आता या 750 कंपन्या कोणत्या कोणत्या आहेत ह्याचा आपल्याला हा इंडेक्स जर घेतला तर फायदा काय हे पण आपण बघून घेऊया. सो ह्या 750मध्ये निफ्टीमध्ये ज्या पहिल्या 500 कंपन्या येतात त्यामध्ये पहिल्या 100 कंपन्या ज्या असतात त्या लार्ज कॅप कंपन्या असतात, त्यानंतरच्या 150 कंपन्या ज्या असतात त्या मिड कॅप कंपन्या असतात आणि त्यानंतर ज्या 250 कंपन्या ह्या स्मॉल कॅप कंपन्या असतात. सो अशा प्रकारे ह्या टोटल 500 कंपन्या होतात. आणि या व्यतिरिक्त निफ्टी मायक्रो कॅप इंडेक्स म्हणजे पुढच्या ज्या 250 कंपन्या असतात, 500च्या पुढच्या 250 कंपन्या असतात, हा निफ्टीच्या मायक्रो कॅप म्हणजे अगदी छोट्या कंपन्या असतात. सो त्या ओव्हरऑल 250 कंपन्या म्हणजे ओव्हरऑल 750 कंपन्या ह्या इंडेक्समध्ये इन्क्लूड आहेत. म्हणजे तुम्हाला एक वेल डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ, मार्केटमधल्या पहिल्या 750 कंपन्यांचा पोर्टफोलिओ तुम्हाला ह्या इंडेक्सच्या मार्फत भेटतोय. सो आता आपण पहिलं बघूया की ह्या इंडेक्सची सध्याची सिच्युएशन काय आहे ते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मार्केट जे आहे ते खाली येत चाललेलं आहे किंवा ऑलरेडी खाली आलेलं आहे. सो हा जो इंडेक्स आहे निफ्टी टोटल मार्केट इंडेक्स, हा त्याच्या लाईफ टाईम हायपासून 15% डाऊन आहे, जो की एक चांगल्या प्रकारे इंडेक्स पडलेला आहे असं आपण म्हणू शकतो, 15% म्हणजे. ओके, आणि एका इम्पॉर्टंट लेवलवरती, एका इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती हा ऑलरेडी ट्रेड करतोय. ओके, सो त्यामुळे आपल्याला आता ह्या इंडेक्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एक नवीन NFO म्हणजे नवीन म्युच्युअल फंड एंजल वन या AMCने लॉन्च केलेलं आहे. सो त्याचा NFO जो आहे तो चालू आहे. NFO म्हणजे काय, न्यू फंड ऑफर. जसं शेअर मार्केटमध्ये IPOs येतात तसं म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये NFO येतात. सो आपण आता त्याबद्दल माहिती घेऊया. सो इथे बघा, तुमचं जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडचा अकाउंट असेल तर तुम्हाला माहिती असेल की आपल्या ॲप्लिकेशनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. तुम्ही जर ऑलरेडी आपल्या अंडर तुमची म्युच्युअल फंडची जर्नी सुरू केलेली नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिकडून अकाउंट ओपन करा, आम्हाला मेसेज करा, तुमचं अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील. सो हा आहे fund Angel One Nifty total market index fund. So यामध्ये हा फंड जो आहे तो 10 फेब्रुवारीपासून 11 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. म्हणजे तुम्हाला जर ह्या NFOला, या NFOमध्ये पैसे टाकायचे असतील, ह्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकायचे असतील तर 21 फेब्रुवारीच्या आत तुम्हाला ह्याला अप्लाय करावं लागेल. अप्लाय कसं करायचं, इथे बघा, तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये किंवा तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये जाऊन हे तुम्ही सर्च केलात किंवा तुम्ही जर आपल्या अंडर इन्व्हेस्टर असाल तर तुम्हाला एक मेसेज येईल आपल्या ॲप्लिकेशनवरती. जर तुम्ही क्लिक केलात तिथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचा ऑप्शन येतो. मिनिमम SIP तुम्ही 1000 रुपयापासून सुरुवात करू शकता किंवा तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करायचे तर तुम्ही 1000 रुपयापासून ह्याच्यात लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता. जेव्हा तुम्ही कोणत्याही NFOला अप्लाय करता किंवा त्याची NAV जी असते म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू जी असते ती तुम्हाला 10 रुपयाप्रमाणे भेटते. म्हणजे जर तुम्ही 1000 रुपये इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला ह्या म्युच्युअल फंडचे 100 युनिट भेटतील. ओके, आणि त्यानंतर तो लिस्ट होईल 2-3 दिवसामध्ये, तेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये तो पुन्हा दिसायला सुरुवात होणार आहे. ओके सर, तुम्ही तुमचा आपल्या अंडर अकाउंट आहे, तुम्ही हा फंड सर्च करा, तुम्ही ह्याच्या NFOला अप्लाय करू शकता. आता ह्याने रिटर्न्स कशा प्रकारे दिलेत बघूया. इथे बघा, पहिलं म्हणजे हा Nifty total market index fund जो ह्याच्यात 750 कंपन्या असतात, ज्यामध्ये निफ्टीच्या पहिल्या 500 इंडेक्समधल्या 500 कंपन्या आणि निफ्टी मायक्रोकॅपमधल्या 250 कंपन्या, अशा टोटल 750 कंपन्या इंडेक्समध्ये असतात. आता ह्याचा परफॉर्मन्स जर बघायचा झाला तर 2005ची ही बेस डेट आहे, लॉन्च डेट आहे 2021पासूनची. सो ह्याचा रेकॉर्ड जो आहे ह्याने गेल्या 5 वर्षामध्ये एक 70 to 80%च्या CAGRने कन्सिस्टंटली रिटर्न दिलेत, जे की खूप मोठे रिटर्न्स होतात. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्हाला 17 ते 18% रिटर्न्स आहेत ते भेटलेले आहे CAGR. Okay, तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर ह्याचे सेक्टर्स इथे दिलेले आहेत, सेक्टर वाईज तुम्हाला वेटेज दिलेलं आहे, ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांचं वेटेज तुम्हाला इथे दिलेलं आहे आणि ओव्हरऑल 750 कंपन्या ह्या ओव्हरऑल इंडेक्समध्ये येतात. सो तुम्हाला जर तुमचा पोर्टफोलिओ वेल डायव्हर्सिफाय बनवायचा असेल तर तुम्ही ह्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये तुमची SIP सुरुवात करू शकता. नवीन NFO launch झालेला आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. इथे NFOला अप्लाय केलात की तुम्हाला 100% त्याची अलॉटमेंट भेटते, तिथे IPOसारखं नसतं. सो तुमचं आपल्या अंडर अकाउंट असेल तिकडे जावा, तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये जावा, NFOला अप्लाय करा. अजूनही तुम्ही तुमची म्युच्युअल फंडची जर्नी आपल्या थ्रू सुरू केलेली नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि त्यानंतर तुम्हाला तिथे लिंक भेटेल, तिकडून तुम्ही अकाउंट ओपन करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. किती लोक अप्लाय करणार आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. Thank you, धन्यवाद.